प्रमुख लढत कुणाबरोबर?
इथं आजच्या चौदा सालच्या पदवीधरांच्या लिस्टमध्ये माझी लढत असेल ती भाजपचे चंद्रकांत पाटील म्हणून आहे त्यांच्याशी असेल. एकविसाव्या शतकात सामान्याचं शिक्षण त्यांना मिळतं आहे का? उलट सामान्याचे शिक्षण वाचवा आज म्हणायचं पाळलेलं आहे. म्युन्सिपाल्टीचं झेडपीचं शिक्षण आज आम्ही खेडोपाडी सामान्य मुलं जिथे शिकतायत ते शिक्षण संपायला आले. एका एका तुकडं आठ दहा आठ दहा मुलं शिक्षक मुलं नाहीत आणि शिक्षक पण नाहीत. दोन दोन शिक्षक एक एक तुकडी चालवत आहेत आणि त्याही शिक्षकांना शालाबाह्य कामं इतकी वेळ लावलीत की त्यांना त्या मुलांना शिकवायला वेळच नाही. अशा अवस्थेत त्या मुलांचा पाया कसा होतोय आणि पुढं कशी टिकायची? आज कॉम्पिटिशन जग आहे. आज मुलं नव्वद पंच्याण्णव टक्के शंभर टक्के मार्क पडतात, तिथून पुढं मार्क मिळवायची सोय नाही म्हणून थांबतात. आणि ही सामान्य मुलं तिथं पायाच कसा आहे ती ह्या कॉम्पिटिशन टिकू शकत नाही. एकविसाव्या शतक आहे, टेक्निकल युग आहे, टेक्निकल ज्ञानाच्या शासनानं सगळं खाजगीकरण केलेलं आहे आणि हे सामान्य जी मुलं इतकी मोठी फी देऊन शिकू शकत नाहीत त्यांच्यासाठी व्यवस्था टेक्निकल ज्ञानाचा त्यांचा हक्क आहे, त्यांना मिळालं पाहिजे. त्यांना मिळेल त्या व्यापक फीत बाकी शासनानं अनुदान देऊन त्यांना शिकवावं आणि त्यांचे हक्क त्यांचे त्यांना द्यावेत आणि टेक्निकल युगात एकविसाव्या शतकात सक्षम होण्यासाठी त्यांना योग्य शिक्षण योग्य पदव्या घेण्याची संधी मिळावी. चौदा साली पदवीधरांचे इलेक्शन होत आहे, त्या पदवीधरांच्या इलेक्शनसाठी मी उभा आहे. म्हणजे बंडखोरी म्हणा कुठल्याही पक्षाने नसेल तर एकूण उमेदवार मला घालायची वाटते का तर ते प्रश्नच पदवीधरांची इतकी भयानक आहे, त्यांना कोणी लक्ष दिलेलं नाही. एका बाजूला पदवीधरांची संख्या तांडे तांडे वाढत आहेत, बेकारांचे तांडे वाढत आहेत आणि उलट बाजूला झिरो बजेट आणलं जाते, त्यांना घेतलं जात नाही, त्यांच्या हक्काच्या जागा सुद्धा त्यांना दिले जात नाहीत. आणि ह्यासाठी मला त्यांना न्याय देण्यासाठी अगदी त्यांना पदवीधरांचं एकूण त्यांच्या गुणवत्तेप्रमाणे त्यांच्या पाशीच्या कालावधीप्रमाणे त्यांना न्याय मिळाला पाहिजे.